सारसन येथून सुधाकर घारे यांच्या गावभेट दौऱ्याचा शुभारंभ, खालापूर तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी सहभागी होणार. रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी कर्जत विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची जोरदार तयारी केली असून कर्जत तालुक्यात गावभेट दौरा पूर्ण केल्यानंतर मंगळवारपासून खालापूर तालुक्यातील गावभेट दौऱ्याचा शुभारंभ साजगाव ग्रामपंचायत हद्दीतील सारसन येथून केला जाणार आहे. या दौऱ्यात सुधाकर घारे यांच्या समवेत तालुक्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी सहभागी होणार आहेत. खालापूर तालुक्यातील या दौऱ्याचा शुभारंभ सारसन येथून केला जाणार आहे. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते बाबू पोटे यांच्या निवासस्थानी दुपारी 2 वाजता भेट देऊन सुधाकर घारे या दौऱ्याला सुरुवात करतील. ढेकू येथील गावदेवी मंदिरात दुपारी 2:30 वाजता साजगाव ग्रामपंचायत हद्दीतील कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली आहे. त्यानंतर आतकरगाव ग्रामपंचायत हद्दीतील बैठक आडोशी येथे, होनाड ग्रामपंचायत हद्दीतील बैठक चिंचवली येथे होणार आहे. देवनावे, ठाणे नावे, उमरे, दुरशेत आणि चावणी या साजगाव पंचायत समिती विभागातील बैठका सुधाकर घारे घेणार आहेत. या दौऱ्यात प्रमुख नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सहभागी व्हावे असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने करण्यात आले आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.